सध्या मी आलो आहे अचलपूरच्या जगदंबा विद्यालयाच्या या मैदानावर. अरे मैदान असं वाटतं पाहिलं की असं वाटतं का दुसऱ्या देशात आलो काय, मोठ्या शहरात आलो काय, तशा प्रकारचं मैदान आहे. इकडच्या बाजूला स्टेज आहे, जबरदस्त असं स्टेज आहे. म्हणजे रात्रीच्या वेळेस या स्टेजची जी चमक आहे की नाही ते वेगळी झाली आहे. पूर्णच्या पूर्ण ज्या भिंती आहे शाळेच्या या याच्यावर वेगवेगळ्या प्रकारची रोषणाई करण्यात आली आहे. या बाजूनं जगदंबा विद्यालयाचं हे कार्यालय आहे आणि या बाजूला जर तुम्ही आले तर याच्यावर विविध प्रकारचे जे रोषणाई केल्या गेले आहे. एका काळात मी जेव्हा इकडे या भागातून इकडे चमक सुरवाळा जात जाऊ ना, या मैदानात जेव्हा पाहतो ना राजो, अरे निराश बज्जर कंडिशन होत ना, पोट्टे कसे खेळ. पण आज हे मैदान जर म्हणसाल तर एक आंतरराष्ट्रीय स्तरासारखं तर नाही म्हणतायत, पण नक्कीच अचलपूर परतवाड्याला भूषण वा असणारे मैदान झाला. या मैदानाची खासियत अशी केली आहे की याच्यात तुम्ही जरा पाहत असाल तर जे पोरं रनिंग करतात या रनिंग करणाऱ्यासाठी स्पेशल अशी धावपट्टी ठेवली आहे. तुम्ही हे टोटल अशी धावपट्टी या ठिकाणी पाहू शकता की जे सकाळी पोरं रनिंग करतात किंवा जे मॉर्निंग वॉकला येतात त्याच्यासाठी हे धावपट्टी केली आहे. याशिवाय तुम्ही जर इथं आले तर हे मैदानवर पूर्ण जे आहे ना हे लॉन टाकून ठेवलं आहे. तुम्हाला थोडंसं का आता रात्रीच्या वेळेस कमी दिसत असेल, पण हे पूर्णच्या पूर्ण जे आहे ना हे लॉन करून ठेवलं. आणि या ठिकाणी तुम्ही आले आणि पाहिलं की नाही तर असं वाटतं की यार आपण कुठेही तरी वेगळ्या ठिकाणी आलो आहे. त्याचं चित्र सध्या तुम्हाला आपल्या Gavran ninety फेमवर दिसत आहे. तर हे जगदंबा शाळा जर म्हटली तर विणकर समाजाच्या वतीनं एकोणीसशे साठ साली गोरगरिबाच्या पोराला चांगलं शिक्षण व्हा यासाठी या शाळेची स्थापना केली आहे. या शाळेचे सध्याचे विद्यमान संचालक माझ्यासोबत आहेत, आपण त्यांची याच्यावर काय प्रतिक्रिया आहे ते जाणून घेणार आहोत. तर माझ्यासोबत संस्थेचे संस्थाचालक रमाकांत शेरेकर सर आहेत. सर काय राजू, हे कसं होतं मैदान पहिलं मी जात जाऊ ना निरा धुळला धुळला होता ना, आता तर असं वाटतं की मी काय मुंबईत आलो का नागपुरात आलो, कसं काय झालं एकदम हे?
हा सगळा बच्चू भाऊच्या बच्चू भाऊच्या अं, जो काही या, विकासाचा झंझावात आहे त्याचं हे फलित आहे. आणि बच्चू भाऊनी स्वतःहून याच्यात इनिशिएटिव्ह घेऊन आणि स्वतः संस्थेला अं, स्वतः संस्थेमध्ये येऊन त्यांनी आम्हाला सांगितलं की याचा विकास मला करायचा आहे, तर तुम्ही मला तेवढं एक सहमती द्या. आम्ही त्यांना सहमती दिली, त्यांनी याचा विकास करून दाखवला. आणि हे बच्चू भाऊचं मूळ आहे. आज एवढा मोठा नेता, आज या नेत्याचं सरकारमध्ये सुद्धा बरचसं वजन आहे, खूप मोठं वजन असलेला नेता, तरी हा हा नेता आपला हा अचलपूरच्या जमिनीशी जोडलेला आहे. आणि यांनी जे विकासाचं स्वप्न पाहिलं ते फक्त आणि फक्त रोड, नाल्या किंवा अ, अ, समाज मंदिर अशा अशाशी मर्यादित नसून अपंगासाठी सुद्धा भाऊंनी बरंचसं कार्य केलं आहे आणि त्यांच्यासाठी एक मंत्रालय त्यांनी खेचून आणलं आणि आज अपंगांची सुद्धा सेवा ते करतात. तसंच मध्यंतरी होमगार्ड होमगार्डचे काही लोक चाळीसगाव वरून बच्चू भाऊला अचलपूरला भेटायला आले. चाळीसगाव किती दूर, आणि तिथून बच्चू भाऊच्या शोधत शोधत ते अचलपूरला आले आणि बच्चू भाऊ समोर त्यांनी आपली व्यथा मांडली. तर होमगार्डच्या लोकांसाठी सुद्धा बच्चू भाऊंनी बरंच काही त्यांना मदत केली आणि त्यांचा सुद्धा प्रश्न मार्गी लाग लागला आहे. आणि बच्चू भाऊ गरिबासाठी भरपूर काही करतात. जर कितीही मोठ्या कार्यक्रमात असो, गरीब जर जवळ आला आणि त्यांनी जर आपली व्यथा मांडली तर ते सगळ्यांना दूर सरून पहिल्यांदा त्या गरीबाचं म्हणणं ऐकतात. म्हणजे हा नेता जमिनीशी जोडलेला नेता आहे, त्यामुळे या नेत्याचं भविष्य फार चांगलं आहे. एक वेळा मी माझ्या भाषणामध्ये सहज बोलून गेलो होतो की भाऊ तुम्ही मुख्यमंत्री एक वेळा जरूर होणार आहे. तर म्हणून आपण ही आशा करायला काही हरकत नाही की भविष्यात बच्चूभाऊ मुख्यमंत्री महाराष्ट्राचे होणार आहेत.
उपलब्ध करून दिले आणि जगदंब महाविद्यालयाचे काम, सौंदर्यीकरणाचे काम पूर्णत्वास आले आहे. सर्व श्रोत्यांना पाहुण्यांना विनंती आहे, सर्वांनी आसनस्थ व्हायचं आहे. सन्माननीय आमदार बच्चूभाऊ कडू साहेब, ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, आपल्या सर्वांसमोर उपस्थित आहे. महाराष्ट्रातील बुलंद आवाज सन्माननीय गोवाड साहेब इथे उपस्थित आहे. आदरपूर्ण त्यांना मी मंचावर आमंत्रित करतो. सन्माननीय गोवाड साहेब.
थांबतो एक मिनिट, खाली उतरून खालून चांगला येतो पूर्ण शूट. थांबतो एक मिनिट.
वर्षाचा विचार करून आपण बोलतो. पन्नास वर्षाचा विचार. उद्या जर दुष्काळ पडला, काही पडला तर धरणाचं पाणी माझ्या मतदारसंघातल्या लोकांना प्यायला भेटल्याशिवाय राहणार नाही. व्यवस्था केली. दोन धरणं होते, तीन धरणं मी आमदार व्हायच्या अगोदर, आता सात धरणं निर्माण केले. बोर्डी केला, राजुरा केला, वासनी केला, बगाडी केला, करंजगाव केला, गणोजा बेलोरा गणोजा केला, राजना पूर्ण करतोय. सतरा हजार सिंचनाखाली आज आता पंच्याहत्तर हजार हेक्टर सिंचनाखाली आहे.
फिनले मिल आपण सुरू केली, पण काही लोकांच्या धोरणामुळे ते पुन्हा बंद पडले आणि आता प्रायव्हेट आपण मिल सुरू करण्याच्या प्रयत्नात आहोत. जर सरकार सुरू करत नसेल तर आपण खाजगी मिल सुरू करणार आहोत. तर प्रस्ताव आता दोन तीन दिवसात तो पण आम्ही मंजूर करतोय. उद्योग क्षेत्रामध्ये सुद्धा आपण प्रचंड वेगानंतर भरारी घेऊ. आता पुढचे काळ एज्युकेशनचा, उद्योगाचा आणि शेती विकासाचा, यावर आपल्याला लक्ष द्यावं लागेल. तुम्ही ज्या पद्धतीनं आम्हाला आतापर्यंत सहकार्य केलं, आमच्यासाठी तुम्ही जे जे काय गरीब गरीब सर्व कार्यकर्ते झटला, तिथे ज्याची ताकद नव्हती, अवकात नव्हती, त्यांना सुद्धा बच्चू कडूसाठी पैसे खर्च केलेला आहे. मी ते जाणतो आहे, मला ते सगळे दिवस आठवत आहे. आणि मग अशा कार्यकर्त्याच्या खऱ्या अर्थानं जीवावर हा बच्चू कडू आमदार झालेला आहे. त्यांच्या मेहनतीवर आम्ही झालेलो आहोत. तो कार्यकर्ता आणि तो समाज जो मतदार आहे त्याला बच्चू कडू कधीही विसरणार नाही. आज जर तुम्ही पाहिलं तर उद्या तुम्हाला ऑपरेशनची गरज जर पडली तर दोन माणसं आमच्या मुंबईत काम करतात, दोन माणसं नागपूरला काम करतात, एक माणूस वर्धेला काम करतो, तीन माणसं अमरावतीला काम करते. पक्ष लहान आहे पण कामात सगळ्याचे बाप आहे आम्ही, सगळ्यांचा बाप आहे. इथल्या सामान्य माणसाला जर एखादा खर्च आला आणि त्याला दहा पंधरा लाख खर्च असला तर मी सांगतोय आठवण प्रहारची आणि बच्चू कडूच्या कार्यकर्त्याची ही आतापर्यंत आम्ही कमावली. जातीपाती धर्माच्या पलीकडे जाऊन खऱ्या अर्थानं ते जीवाभावाचं नातं आपण मतदारामध्ये निर्माण केलेलं आहे. सगळ्या जातीच्या लोकांना बच्चू कडूला आमदार केलेला आहे. पुन्हा एका जातीचा आणि धर्माचा हक्क आमच्यावर नाही, तर जो जो काय मतदार असेल त्यांना त्यांना आम्हाला मदत केली आणि ते आम्ही विचारात घेऊन समोरचं पाऊल टाकायचं आहे. गरिबी सगळ्याची सारखी असते. गरिबी काय असते आम्ही जवळून पाहिलंय. दोन लाख नाही, आमच्या बहिणीला बिमार पडलं तर वन वन फिरावं लागतं आणि बहिणीचा उपचार नाही तर मरावं सुद्धा लागतं. हे दुःख सगळ्याच्या सारखेच असतं. याच्यावर फुंकर मारायला कोणी येत नाही, ना भगवेवाला येत नाही, ना हिरव्यावाला येत नाही, ना निळ्यावाला येत नाही. येतोय तर तो प्रहारचा कार्यकर्ता उभा राहत. ही व्यवस्था हिंदुस्थानामध्ये आपण मजबूत केलेली आहे आणि यासाठी समोरचं काम आम्हाला करायचं आहे. तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. तुम्ही सगळ्यांनी आम्हाला आशीर्वाद उभं राहावं. मी पाहतोय, मी जेव्हा आमदार नव्हतोय दोन हजार चारच्या अगोदर अडीचशे लोकांना पगार भेटायचा. आता बच्चू कडूच्या मतदारसंघामध्ये पंच्याहत्तर हजार लोकांना पगार चालू केला. पंच्याहत्तर हजार. पूज्य बाबासाहेब आंबेडकरनं लोकशाही आणली, घटना लिहिली आणि वाड्यातला कारभार संपला. आणि आपण गावा गावात वाडा वाड्यात रावटी नेली, अधिकारी नेला आणि हे योजना समजून सांगितली. आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त.